नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. NMMS आणि Scholarship 2024-25 विषय गणित, उपघटक आहे पृष्ठफळ व घनफळ, यामधील उदाहरणे व त्यांच्या ट्रिक्स आज आपण पाहणार आहोत. हा उपघटक रेग्युलर अभ्यासासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. पहिलं उदाहरण आहे, एका घनाकृतीला 12 शिरोबिंदू व 18 कडा असतील तर त्याच्या पृष्ठांची संख्या किती? ऑप्शन्स आहेत 12, 14, 8 आणि 10. घनाकृतीला 12 शिरोबिंदू आणि 18 कडा दिलेल्या आहेत, म्हणजे घनाकृती कोणत्या प्रकारची आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. 1, 2, 3, 4, 5, 6 हे 6 शिरोबिंदू वर आहेत आणि तळाचे 6 शिरोबिंदू असे 12 शिरोबिंदू. त्यानंतर कडा हे वरच्या 6 कडा आहेत, तळाच्या 6 कडा आहेत आणि उभ्या 6 कडा आहेत. अशा प्रकारे ही षटकोनी चित्ती आहे. आता या आकृतीला पृष्ठांची संख्या किती आहे आपल्याला काढायचं आहे. ऑयलरचे सूत्र आपल्याला माहित आहे, पहिल्या भागामध्ये आपण ते पाहिलेलं आहे. एफ अधिक व्ही बरोबर ई अधिक 2. एफ म्हणजे पृष्ठांची संख्या, व्ही म्हणजे शिरोबिंदू व्हर्टायसेस आणि ई म्हणजे कडांची संख्या एजेस. म्हणून एफ अधिक शिरोबिंदू 12 आहेत, एफ अधिक 12 बरोबर ई ची किंमत 18 आहे, 18 अधिक 2 म्हणून एफ बरोबर 18 अधिक 2 20, हे 12 अधिक आहे ते वजा होईल, 20 वजा 12 बरोबर 8, म्हणून एफ बरोबर 8. म्हणून या आकृतीमध्ये पृष्ठांची संख्या 8 आहे, ऑप्शन नंबर 3. पुढील प्रश्न क्रमांक 2. एका इष्टिका चित्ती आकाराच्या पेटीचे घनफळ 150 घन सेमी असून तिची लांबी 10 सेमी व रुंदी 5 सेमी असेल तर तिची जाडी किती? ऑप्शन्स आहेत 2 सेमी, 3 सेमी, 4 सेमी आणि 5 सेमी. एक इष्टिका चित्ती आकाराची पेटी दिलेली आहे, त्या पेटीची लांबी आपल्याला 10 सेमी, रुंदी 5 सेमी दिलेली आहे, तर याची जाडी म्हणजे उंची किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. यामध्ये किमती भरूया. घनफळ 150 दिलेला आहे बरोबर लांबी 10 गुणिले रुंदी 5 गुणिले उंची, उंची म्हणजे जाडी आपल्याला काढायची आहे. 150 ला 10 आणि 5 हे गुणाकारात भागाकारामध्ये जाईल, म्हणजेच उंची बरोबर 150 भागिले 10 गुणिले 5.
हे शून्याला शून्य कॅन्सल होईल. त्यानंतर 5 न 15ला भागायचं आहे, 5 एके 5, 5 त्रिक 15, म्हणून उंची बरोबर 3 सेमी आली. म्हणजेच या इष्टिका चित्तीच्या पेटीची जाडी 3 सेमी, ऑप्शन नंबर 2. पुढील प्रश्न क्रमांक 3. 36 सेमी त्रिज्येचा एक भरीव गोल वितळवून त्यापासून 9 सेमी त्रिज्या व 8 सेमी उंची असणाऱ्या भरीव वृत्तचित्ती तयार केल्या तर किती वृत्तचित्ती तयार होतील? ऑप्शन्स आहेत 48, 72, 192 आणि 96. वृत्तचित्तींची संख्या बरोबर गोलाचे घनफळ भागिले वृत्तचित्तीचे घनफळ. गोलाचे घनफळ काढण्याचं सूत्र आहे 4/3 पाय आर घन आणि वृत्तचित्तीचे घनफळ काढण्याचं सूत्र आहे पाय आर वर्ग एच. या ठिकाणी गोलाची त्रिज्या आणि वृत्तचित्तीची त्रिज्या यामध्ये फरक आहे, हे लक्षात घ्या, म्हणून आपण कॅपिटल आर आणि स्मॉल आर वापरलेला आहे. आता इथं पाय आणि पाय समान आहे, ते कॅन्सल होईल, म्हणजे काय राहणार आहे 4/3 आर घन छेद आर वर्ग एच. यांच्या किमती आपण भरूया. किमती भरल्यानंतर 4/3 गुणिले आर ची किंमत 36 आहे, गोलाची त्रिज्या 36चा घन छेद हे 4/3 मधलं 3 छेदस्थानी आलेलं आहे गुणिले आर ची किंमत 9 आहे, 9चा वर्ग गुणिले उंची 8 आहे. आता 36चा घन आहे म्हणून 36चा 3 वेळा गुणाकार, 9चा वर्ग आहे म्हणून 9चा 2 वेळा गुणाकार असणार आहे. म्हणजे 4 गुणिले 36 गुणिले 36 गुणिले 36 छेद 3 गुणिले 9 गुणिले 9 गुणिले 8. भाग घालूया आपण, 9 एके 9, 9 चौक 36, पुन्हा 9 एके 9, 9 चौक 36, पुन्हा इथं 4 एके 4, 4 दोन्ही 8, 2 न भाग जातोय, 2 बे एके बे, बे 18 36, 36ला जर 2 न भागले तर 18 येईल. त्यानंतर 3 न भाग जातोय 18ला, 3 एके 3, 3 सक्क 18, म्हणजे छेद एकच राहिला आणि अंश 1 गुणिले 4 गुणिले 4 गुणिले 6, 1 गुणिले 4 गुणिले 4 गुणिले 6, 1 गुणिले 4 4, 4 गुणिले 4 16, 16 गुणिले 6 96, म्हणजेच 96 वृत्तचित्ती तयार होतील, ऑप्शन नंबर 4.
पुढील प्रश्न क्रमांक 4. एका घनाकृती पाण्याच्या हौदाची प्रत्येक बाजू 30 सेमी असून तो हौद पाण्याने पूर्ण भरलेला आहे. त्या हौदातून 2.7 लिटर पाणी काढून घेतले तर किती लिटर पाणी शिल्लक राहील? ऑप्शन्स आहेत 27 लिटर, 24.3 लिटर, 22.8 लिटर, 26.2 लिटर. घनाकृती पाण्याचा हौद आहे, त्याची बाजू दिलेली आहे 30 सेमी. बघूया आपण घनाकृती हौदाचे घनफळ बरोबर बाजूचा घन, बाजू दिलेली आहे आपल्याला 30, 30चा घन, 30चा घन 27,000, 3चा घन 27, घन आहे म्हणून 3 शून्य येणार आहेत, म्हणजे 27,000 घन सेमी हे हौदाचे घनफळ आहे. म्हणजेच 1000 घन सेमी बरोबर 1 लिटर. मग 27,000 घन सेमीचे किती लिटर होतील? तर 27,000ला 1000 न जर भागले तर 3 शून्यला 3 शून्य जातील, 27 लिटर राहील. म्हणजे त्या हौदामध्ये 27 लिटर पाणी आहे. त्यातून 2.7 लिटर पाणी काढून घेतले म्हणजे हौदात म्हणजे त्या टाकीमध्ये शिल्लक पाणी 27 लिटर वजा 2.7 लिटर बरोबर 24.3 लिटर पाणी त्या टाकीमध्ये शिल्लक राहील. ऑप्शन नंबर 2. पुढील प्रश्न क्रमांक 5. 6 मीटर लांब, 2.5 मीटर उंच व 0.5 मीटर रुंद अशी भिंत बांधायची आहे. यासाठी 25 सेमी लांबी, 15 सेमी रुंदी व 10 सेमी उंचीच्या किती विटा लागतील? ऑप्शन्स आहेत 2000, 2500, 3000, 1800. भिंतीची लांबी 6 मीटर आहे, ते आपण सेंटीमीटरमध्ये करून घेऊया कारण विटांची मापे सेंटीमीटरमध्ये दिलेली आहेत, म्हणून सेंटीमीटरमध्ये मापे. भिंतीची लांबी 6 मीटर म्हणजे 600 सेमी. त्यानंतर भिंतीची उंची 0.5 मीटर म्हणजे 50 सेमी आणि भिंतीची रुंदी दिलेली आहे 50 सेमी आणि भिंतीची उंची 2.5 मीटर म्हणजेच 250 सेमी. विटेची लांबी 25 सेमी दिलेली आहे, विटेची रुंदी 15 सेमी आहे आणि विटेची उंची 10 सेमी दिलेली आहे. म्हणजे ही मापे आपण एकाच एककामध्ये करून घेतलेली आहेत. तर त्यानंतर विटांची संख्या काढायची आहे. विटांची संख्या बरोबर भिंतीचे घनफळ भागिले विटेचे घनफळ.
भिंतीचे घनफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची आणि एका विटेचे घनफळ काढण्याचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. सूत्र तेच आहे, फक्त मापे त्यांची वेगवेगळी आहेत. आता यामध्ये मापे भरूया आपण. भिंतीचे घनफळ बरोबर भिंतीची लांबी 600 सेमी गुणिले रुंदी 50 सेमी गुणिले उंची 250 सेमी छेद विटेची लांबी 25 गुणिले रुंदी 15 गुणिले उंची 10. भाग घालूया आपण या ठिकाणी आता. 25 एके 25, 25 दोन्ही 50. त्यानंतर 10 एके 10, 25 ला भाग जातोय 10 दोन्ही 20, 10 पाचा 50, म्हणजे 10 25 250. त्यानंतर 15 न 600 ला भाग जातोय, 15 एके 15, 15 चोक 60, 15 0 0, जे 40 गुणिले 2 गुणिले 25. विटांची संख्या बरोबर 40 गुणिले 2 गुणिले 25, 40 गुणिले 2 80, 80 गुणिले 25 बरोबर 2000 विटा लागतील. ऑप्शन नंबर 1. पुढील प्रश्न क्रमांक 6. रस्ता तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रोलरचा व्यास 84 सेमी व लांबी 120 सेमी आहे, तर रोलरच्या 500 फेऱ्यात किती जमीन दाबली जाईल? ऑप्शन्स आहेत 1584 चौरस मीटर, 31,680 चौरस सेमी, 15,840 चौरस मीटर आणि 1584 चौरस सेमी. रस्ता तयार करण्यासाठी वापरलेला रोलर, या रोलरचा व्यास, वर्तुळाकार भागाचा व्यास 84 सेमी आहे आणि लांबी, रोलरची लांबी 120 सेमी दिलेली आहे. रोलरचा व्यास बरोबर 84 सेमी म्हणजेच 0.84 मीटर आणि रोलरची लांबी 120 सेमी म्हणजेच भागिले त्याला 100 केल्यानंतर 1.2 मीटर. रोलरचे वक्र पृष्ठफळ बरोबर परिघ, कारण व्यास दिलेला आहे, व्यास दिला असेल तर परिघ काढण्याचं सूत्र पाय डी आणि त्रिज्या असेल तर 2 पाय आर. रोलरचे वक्र पृष्ठफळ बरोबर पाय डी गुणिले रोलरची उंची एच, म्हणजे तळाचा परिघ, वर्तुळाकार भागाचा परिघ गुणिले उंची. पायची किंमत 22/7 गुणिले व्यास 0.84 गुणिले उंची जे रोलरची लांबी 1.2.
7 न भागालूया, 7 एके 7, 7 0 0, त्यानंतर दशांश चिन्ह, 7 एके 7, 7 दोन्ही 14, 0.12. म्हणून रोलरचे वक्र पृष्ठफळ बरोबर 22 गुणिले 0.12 गुणिले 1.2 यांचा गुणाकार जर केला तर गुणाकार 3.168 चौरस मीटर येतो. जे रोलरचं जेवढं वक्र पृष्ठफळ आहे तेवढ्या क्षेत्रफळाची जमीन एका फेऱ्यामध्ये दाबली जाते. म्हणजे रोलरच्या एका फेऱ्यात दाबली जाणारी जमीन 3.18168 चौरस मीटर. असं 500 फेऱ्यामध्ये किती जमीन दाबली जाईल? तर 500 फेऱ्यात दाबली जाणारी जमीन 3.168 गुणिले 500. जर यांचा गुणाकार केला तर गुणाकार 1584 चौरस मीटर येतो. कारण आपण मापे सगळी मीटरमध्ये केलेली आहेत म्हणून क्षेत्रफळ हे चौरस मीटरमध्ये येते. म्हणजे 1584 चौरस मीटर जमीन रोलरच्या 500 फेऱ्यात दाबली जाईल. ऑप्शन नंबर 1. पुढील उदाहरण क्रमांक 7. एका गोलाचे पृष्ठफळ 1386 चौरस सेमी आहे तर त्या गोलाची त्रिज्या किती? ऑप्शन्स आहेत 11.5 सेमी, 10.5 सेमी, 8.8 सेमी, 10.25 सेमी. एक गोल दिलेला आहे, त्या गोलाचं वक्र पृष्ठफळ दिलेलं आहे. गोलाचं पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे 4 पाय आर वर्ग. त्यामध्ये गोलाचं पृष्ठफळ दिलेलं आहे 1386 बरोबर 4 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले त्रिज्या दिलेली नाही, त्रिज्या आपल्याला काढायची आहे, आर वर्ग आहे तसंच आपण लिहिलं. 1386ला हे 7 गुणिले होईल, 4 आणि 22 भागिले होतील, म्हणून आर वर्ग बरोबर 1386 गुणिले 7 छेद 4 गुणिले 22. 22 ने तर भाग जातोय, 22 एके 22, 22 सक्क 32 असे 132, 6 राहिले, 22 त्रिक 66, 63 गुणिले 7 यांचा गुणाकार 441 येतो, छेद 4 गुणिले 1 4च राहील. आर वर्ग बरोबर 441 छेद 4. दोन्ही बाजूचं वर्गमूळ जर घेतला आपण तर आर वर्गचं वर्गमूळ आर, 441चं वर्गमूळ 21 आणि 4चं वर्गमूळ 2, म्हणून आर बरोबर 21 छेद 2, 21 छेद 2 म्हणजेच 21 ची निमपट 10.5 सेमी, म्हणजे त्या गोलाची त्रिज्या 10.5 सेमी असेल. Option number 2.
अशा तऱ्हेनं आज आपण पृष्ठफळ आणि घनफळ यावरील काही महत्त्वाची उदाहरणे, त्यांच्या ट्रिक्स आपण पाहिल्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तो लाईक करा, शेअर करा, MAT SUCCESS हे चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.